पंचनामा वगैरे 10-15 जणांचे जाऊन पाहिला आहे. पण आता कसं तेच भीती आहे, सोसायटीला धान नाही विकताय म्हणून एकच गट आहेत कोणाकोणाचे.
खालती पडल्यानंतर हा पान फुलवत राहते सर.
मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं धान पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आणि शेवटी शेवटी पाऊस आल्यामुळे जो धान गाभाऱ्यात आला होता, जो आता धान पीक निघत होतं, तो सगळ्याच्या सगळ्या पिकावर धान पाऊस गेल्यामुळे तो पूर्ण खाली झोपला आणि तो पूर्ण 100% त्याचं नुकसान झालेलं आहे. जो काही शिल्लक धान आहे त्याच्यावर मावा आणि तुडतुडा या रोगाने त्याच्यावर हमला केलेला आहे, त्याच्यामुळे तो पण सगळा धान नुकसान होत आहे. एकूणच जर सगळ्या शेतकऱ्यांचं पाहिलं तर 90% धानाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आमची सरकारला विनंती असेल की या धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारनं जास्तीत जास्त मदत करावी, त्यांचे त्वरित पंचनामे करावे आणि जो काही धान त्यांच्याकडे शिल्लक राहील 10% त्याचे पण जेव्हा धान खरेदी केंद्र सुरू होतील ती पण त्यांनी खरेदी पण त्याची घ्यावी, अशा दोन मागण्या आमच्या सरकारला या माध्यमातून आहेत.